आज रेंजहिल्स या भागामध्ये शताब्दी बुद्धविहारमध्ये आज या ठिकाणी 15 दिवसीय श्रामणेरचा समारोप समारंभ आहे आणि या प्रसंगी या पुणे शहरातील नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातील लोकप्रिय म्हणून ज्यांची ख्याती आहे असे दत्ताजी कोहिनकर आपल्यासमोर या ठिकाणी आहेत. सर, आज आपण या ठिकाणी जे संपूर्ण उपास उपासिकांना जे काही म्हणजे थोडक्यात मार्गदर्शन केलं आणि त्याबद्दल आणि श्रामणेरींच्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
आज शताब्दी विहारातर्फे रेंजहिल्स या भागामध्ये 15 दिवसाचं श्रामणेर शिबिर आयोजित केलं होतं. त्याच्या समाप्तीनिमित्त माझं व्याख्यान या ठिकाणी ठेवलं होतं आणि आज संपूर्ण विश्वाला शांतीची आणि विद्येची गरज आहे.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा,
ती शांती आणि विद्या सिद्धार्थ गौतम बुद्धांचा धम्मच देऊ शकतो हे मी प्रत्यक्ष अनुभूतीने जाणलेलं आहे. त्यामुळे या शिबिरामध्ये मी मन कसं काम करतं, मनाला सबल कसं करायचं, ध्यान कसं करायचं, व्हिज्युअलायझेशन अफर्मेशन कसं वर्क करतं आणि मनाची शक्ती कशी वाढवायची आणि स्ट्रेस कसा मॅनेज करायचा याविषयी मार्गदर्शन केलं. त्यामुळं ज्यांना ज्यांना आपल्या आयुष्यात खऱ्या अर्थानं सक्सेस व्हायचं असेल त्यांनी मनाला सबल करण्यासाठी ध्यान करा, विपश्यना करा आणि रोज व्यायाम करा, एवढा संदेश मी या ठिकाणी देतो.
परमपूज्य नेते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य नेते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य नेते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परत एकदा सांगतो, संपूर्ण विश्वाला शांतीची आणि विद्येची गरज आहे. ती शांती आणि विद्या भगवान बुद्धांचा धम्मच देऊ शकतो.
सध्या तरुण पिढी फार म्हणजे वैफल्यग्रस्त झाली आहे, त्या तरुण पिढीला काय थोडक्यात काय सांगाल?
या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला सर्वांना कार्यक्रमाची उत्सुकता आहे, तो कार्यक्रम आपण पार पाडणार आहोत.
तरुण पिढीने आज आपल्या शरीराकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी रोज व्यायाम केला पाहिजे, चांगली संगत धरली पाहिजे, त्याचप्रमाणे त्यांनी धम्माचा अभ्यास केला पाहिजे, त्यांनी रोज ध्यान करून आपल्या मनाची सबलता केली पाहिजे आणि त्यांनी कॉन्सन्ट्रेशन साधून आपल्या अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. आपलं गोल अचीव करण्यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण प्रयत्न केले पाहिजेत, एवढंच मी त्यांना सांगेल.
आपल्यासमोर या ठिकाणी आज शताब्दी बुद्धविहारामध्ये रेंजहिल्स रहिवासी सभेचे सन्माननीय अध्यक्ष मान्य कलावंत पवार आपल्यासमोर आहेत. सर, आज या ठिकाणी 15 दिवस आपण शिबिर घेतलेलं आहे, त्याबद्दल आणि त्याची कशा पद्धतीने आपण याची सर्व तयारी केली त्याबद्दल काय सांगाल?
या शिबिराचे वैशिष्ट्य मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. या शिबिरामध्ये सर्वप्रथम धार्मिक विधीचा कार्यक्रम घेतलेला आहे, त्रिशरण पंचशील ग्रहण केलेला आहे, त्यामुळे आपण कार्यक्रम सुरू राहू द्या.
गेली अनेक वर्ष हे श्रामणेर शिबिर रेंजहिल्स रहिवासी सभेच्या वतीनं या शताब्दी बुद्ध विहारामध्ये आयोजित करतो आहोत.
आम्ही या कार्यक्रमाची प्रेरणा त्यांच्याकडून घेतली.
हे शिबिर हे करण्यासाठी जवळजवळ 1 ते 2 महिने आधी आम्ही सुरुवात करतो आणि श्रामणेर गोळा करणं, वेगवेगळ्या भागातून बोलवणं, त्यांच्याकडून एका वयोगटाची असावी किंवा त्यांच्या पालकांची संमती असावी, विद्यार्थी चांगले असावेत, असे सगळी हे केल्यानंतर आपण या श्रामणेर शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना
संजय आहे का मागे? संजय साबळे,
प्रवेश देतो. आत्तापर्यंत जवळजवळ 1983ला मी स्वतः श्रामणेर झालो होतो.
संजय साबळे इकडे.
त्यानंतर सततची शिबिरं सुरू झाली. आता हे त्यानंतर दरवर्षी एक शिबिर याप्रमाणे या विहारामध्ये आणि या रेंजहिल्स भागामध्ये आपण शिबिरं घेतलेली आहेत.
आत्तापर्यंत जी आपण शिबिरं घेतलेली आहेत त्या शिबिरामधून शिबिरार्थी आपण निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करतायत, तर त्या श्रामणेरांना आणखीन काय सांगू शकाल?
आम्ही ही जी श्रामणेर शिबिरं करत आहोत
या शिबिरामधून जी मुलं बाहेर पडत आहेत त्यांनी स्वतःचा विकास करायचाच आहे, त्याचबरोबर इतर आपल्या इतरांना देखील त्यांचं हे करायचं आहे.
ती ज्यांच्यापासून प्रेरणा घेतली आणि ज्यांनी श्रामणेर शिबिरासाठी आपलं पूर्ण आयुष्य झोकून दिलं, मला खरं म्हणजे भरून आलंय. त्यांचं निधन 23 एप्रिल 2024 रोजी झालं.
शिबिरामध्ये विद्यार्थी जे घडवतो आपण, त्यांच्यावर संस्कार करतो, त्याचा उपयोग त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या भविष्यामध्ये जो काही आपण हे करतो त्याच्यासाठी खूप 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 त्यांचा त्याला फायदा होतो आणि फायदा व्हावा यासाठी या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांनी सतत यावं असं आम्ही सगळ्यांना आवाहन करतो.
ते आपल्या सर्वांचे आवडते, आपल्या सर्वांना ज्यांची आठवण येते, DN Sable गुरुजी आपल्यातून निघून गेलेले आहेत. साबळे गुरुजींच्या स्मरणार्थ त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मी सगळ्यांना आपापल्या जागी उभं राहण्याची विनंती करतो. 2 मिनिटं शांत स्तब्धपणे उभे राहून आपण गुरुजींना
येणाऱ्या
या निमित्तानं
श्रद्धांजली व्हावी.
उपासकांना काय सांगाल?
येणाऱ्या उपासकांना हेच सांगू इच्छितो की त्यांनी या वेळोवेळी होणाऱ्या शिबिरांमध्ये आपल्या मुलांना सहभागी करून त्यांच्यावर बौद्ध धम्माचे संस्कार वेळोवेळी घडवावेत आणि या माध्यमातून त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध, त्यांचा धम्म आणि त्यांचे विचार त्यांच्यामध्ये रुजवण्याचं कार्य या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करतो आहोत.
ठीक आहे.